नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 31 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 213. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सुप्रिया पाटे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. कधी मी धावले होते, कधी खंतावले होते. कधी मी धावले होते, कधी खंतावले होते. तुझ्या मागून येताना जरा भांबावले होते. पहाटे रानवाटेवर फुलाचा गंध दरवळला. पहाटे रानवाटेवर फुलाचा गंध दरवळला. तुझी चाहूल घेताना जरा गंधाळले होते. उसळत्या भावना साऱ्या मनामध्ये तुझ्या माझ्या. उसळत्या भावना साऱ्या मनामध्ये तुझ्या माझ्या. दिली तू हाक प्रेमाची जरा भारावले होते. जुने थोडे नवे थोडे धरायचे जरी होते. जुने थोडे नवे थोडे धरायचे जरी होते. सुखाचा शोध घेताना जरी नादावले होते. बहाणे खूप सांगावे रुसावे मान फिरवावी. बहाणे खूप सांगावे रुसावे मान फिरवावी. तुझ्या पाहून नखऱ्यांना जरा वेडावले होते. कळ्या फुलल्या गुलाबाच्या सुगंधाने मळा न्हाला. कळ्या फुलल्या गुलाबाच्या सुगंधाने मळा न्हाला. फुलांचा स्पर्श मखमली जरा लोभावले होते. गुणाची लेक बापाची निघाली दूर सासरला. गुणाची लेक बापाची निघाली दूर सासरला. मिळाली ऊब मायेची जरा लाडावले होते. कधी मी धावले होते, कधी खंतावले होते. तुझ्या मागून येताना जरा भांबावले होते. सुप्रियाताईंची ही गझल खूप छान वाटली, खूप भावनिक अशी, वाचता वाचताच डोळे पाणावतात. खूप छान, मनाला अगदी भिडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय कळवा. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.